जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Anup Shinde Tech या चॅनलमध्ये. आपण या चॅनलवर नवनवीन विषयांवर चर्चा करत असतो, व्हिडिओज बनवत असतो, जेणेकरून आपल्या इलेक्ट्रॉनिक्स engineering च्या मित्रांना करिअर घडवण्यास मदत होत राहील. असाच एक इम्पॉर्टंट टॉपिकवर आज आपण डिस्कस करणार आहोत, जो की कोणते असे इसेन्शियल स्किल्स आहेत किंवा इम्पॉर्टंट स्किल्स आहेत जे as a as an electronics engineer तुम्ही ॲक्वायर केले पाहिजे, तुम्हाला जर इलेक्ट्रॉनिक्समध्ये करिअर करायचं असेल. आता मी जे स्किल्स सांगणार आहे ते ॲज ए इंडिव्हिज्युअली एक खूप मोठे मोठे टॉपिक्स आहेत, त्याच्यावर प्रत्येकावर खूप लाँग डिस्कशन्स होऊ शकतात आणि हे एक फील्ड ऑफ स्टडी होऊ शकतं. बट आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या स्किल सेटला किंवा टॉपिक्सला मी इन्क्लूड केलेलं आहे, जेणेकरून की कुठली फील्ड जी इलेक्ट्रॉनिक्सच्या रिलेटेड आहे ती लेफ्ट आउट नाही झाली पाहिजे. जसं की V L S I design म्हणा किंवा अजून कुठल्या फील्ड embedded systems म्हणा, तर या सगळ्यांचा विचार करून हा स्किल सेटचं लिस्ट आपण तयार केलेली आहे. तर आपण एक एक करून बघूया. आता आपण प्रामुख्याने बघूया की टेक्निकल स्किल्स कोणते पाहिजेत. As a successful electronics engineer बनायचं असेल तर टेक्निकल स्किल्स कोणत्या असल्या पाहिजेत. तर पहिली स्किल्स तुम्ही ॲक्वायर केली पाहिजे ती म्हणजे circuit analysis अँड डिझाईन. हे तुम्ही तुमच्या करिअरमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही ॲटलिस्ट एक बेसिक लेवल तुम्हाला आली पाहिजे की सर्किट थेअरी थिअरी आली पाहिजे, circuit design करता आलं पाहिजे स्वतःला, सर्किट डायग्रामवरून सर्किट ॲनालाइज करता आलं पाहिजे, अंडरस्टँड करता आलं पाहिजे सर्किटला. हे खूप इम्पॉर्टंट आहे. पुढं जाऊन तुम्हाला जेव्हा एखाद्या प्रॉडक्टवर काम करावं लागेल तेव्हा सर्किट डायग्रॅमशिवाय तुम्हाला त्याचं डिझाईन अंडरस्टँडिंग होणार नाही. त्यामुळं circuit design अंडरस्टँड करणं किंवा त्याच्यामध्ये बेसिक लेवलला तरी एक चेंजेस करण्या इतपत नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे की तुम्ही पॉवर सप्लायपासून चालू करू शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही शोधू शकता की त्याच्यावर पॉवर सप्लाय कसा डिझाईन करायचा, तर त्याच्या सर्किटपासून आपण डिझायनिंग आणि अंडरस्टँडिंग केलेलं आहे. ती बेसिक फर्स्ट स्टेप असू शकते तुमची. तर तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. आता एखादा स्टुडंट किंवा एखादा इंजिनियर या फील्ड hardware फील्डमध्ये, इलेक्ट्रॉनिक्स hardware फील्डमध्ये जर जास्त डीपमध्ये उतरला आणि तो hardware इंजिनियर त्याचं व्हायची इच्छा असेल तर ही स्किल त्याच्यासाठी जास्तच इम्पॉर्टंट आहे. त्याला ह्याच्यामध्ये अजून जास्त डीप डाईव्ह केलं पाहिजे. सगळे थिअरम्स जे काय असतील, लॉज असतील, या सगळ्याचं गुड अंडरस्टँडिंग असलं पाहिजे. त्याचबरोबर जे कोणी एम्बेडेड इंजिनियर बनण्याचे इच्छुक आहेत किंवा त्या फील्डमध्ये इंटरेस्ट त्यांना येत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा या circuit analysis अँड डिझायनिंगचा खूप बेनिफिट होतो. Because most of the time in my experience की तुम्ही software लेवलला एखादा इश्यू डिबग करत असता अँड then later time तुम्हाला लक्षात येतं की की हा इश्यू तर hardware चा होता. तर त्यावेळेस तुम्हाला ते समजण्यासाठी तुम्हाला सर्किट अंडरस्टँडिंग असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचं पूर्ण ॲनालिसिस रॉंग होऊ शकतं आणि तुमचा टाईम वेस्ट होऊ शकतो.
पुढचं स्किल आहे digital electronics. आता digital इलेक्ट्रॉनिक्समध्ये ॲटलिस्ट बेसिक लेवलचं नॉलेज असलं पाहिजे तुम्हाला. लॉजिक गेट्स जसं अँड, ऑर, नॉर, एक्सॉर वगैरे वगैरे. त्यानंतरनं बुलियन अल्जेब्रा आला पाहिजे. Then digital circuit design काय असतं ते माहिती असलं पाहिजे. त्यासोबत नंबर सिस्टम माहिती असली पाहिजे, because आपल्याला बायनरी, हेक्साडेसिमल ह्याच्यामध्येच जास्त वर्क करायचं असतं. त्यांचं कन्व्हर्जन करता आलं पाहिजे आणि हे शक्यतो तुमच्या हॅबिट्समध्ये उतरलं पाहिजे. जसं कोणी एखादा म्हणलं की तुला आर झिरो रजिस्टरला एफ एफ व्हॅल्यू सेंड करायची, तुमच्या लगे लक्षात आलं पाहिजे एफ एफ म्हणजे one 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 one, असं तुमच्या क्विक कन्व्हर्जन असले पाहिजे तुमच्या तोंडपाठ. पुढचं स्किल सेट आहे analog electronics. Analog इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुद्धा आपल्याला काही बेसिक गोष्टींची माहिती असणं खूप गरजेचं गरजेचं आहे. जसं की ओपॅम्स, ऑपरेशनल ॲम्प्लिफायर्स कसे काम करतात, ट्रान्झिस्टर्स कसे वर्क करतात, ॲनालॉग circuit design काय असतं, रजिस्टर, कॅपॅसिटर, इंडक्टर वगैरे हे कसे फंक्शनल कश फंक्शनॅलिटी कशी असते यांची. यासाठी तुम्ही छोटे छोटे circuit design करून तुम्ही स्वतःच्या स्वतः बघू शकता की जसं ओपॅमचं circuit design केलं किंवा तुम्ही एखादं मोटर कंट्रोलर डिझाईन केला युजिंग ट्रान्झिस्टर्स, किंवा असं पॉवर सप्लाय ह्या एक त्यातलाच आला. तर असे काही छोटे छोटे सर्किट तुम्ही डिझाईन करून बघितले पाहिजेत. फिजिकली ॲक्च्युली कंपोनंट बाय करून, परचेस करून किंवा लॅबमधले वापरून तुम्ही सोल्डरिंग करा किंवा तुमच्या ब्रेडबोर्डवर यूज करून तुम्ही ते circuit design केले पाहिजेत, त्याला ॲनालाइज केलं पाहिजे युजिंग डिजिटल ऑसिलोस्कोप, मल्टीमीटर असे टूल्स वापरून त्याला ॲनालाइज करता आलं पाहिजे. नेक्स्ट इम्पॉर्टंट स्किल आहे की microcontrollers and embedded systems. तुम्हाला microcontroller कसे फंक्शन करतात, त्याला प्रोग्राम कसं करतात, microcontroller चा युसेज कुठं असतो, microcontroller यूज करून तुम्ही कसे प्रोजेक्ट्स बनवू शकता किंवा प्रॉडक्ट्स बनवू शकता. ॲटलिस्ट बेसिक लेवलचं तरी तुम्हाला ह्याच्यामध्ये नॉलेज असलं पाहिजे. एम्बेडेड सिस्टमचं नॉलेज असलं पाहिजे की एम्बेडेड सिस्टम काय असती, तुम्ही एखादं product design embedded sys using embedded system कसं करू शकता. आता नेक्स्ट इसेन्शियल स्किलमध्ये येतं signal processing. तुम्हाला signal processing टेक्निक्स माहिती असल्या पाहिजेत की सिग्नल फुरियर ट्रान्सफॉर्म काय असतो किंवा सिग्नल फिल्टरिंग काय असतं एटसेट्रा, जे की आपल्याला engineering मध्ये शिकवलं जातं. ॲटलिस्ट बेसिक लेवलला माहिती पाहिजे की ह्या गोष्टी काय आहेत, त्याचे कॉन्सेप्ट्स काय आहेत, हे तुम्हाला पुढं प्रोजेक्ट्समध्ये किंवा कुठं तुमच्या करिअरमध्ये युजफुल ठरतील. मोस्टली अशा लोकांना युजफुल ठरतील जे डी एस पीवर काम करतात, जे डिजिटल signal processing जे चिप्स असतात त्याच्यावर स्पेसिफिक स्पेशलाइज इंजिनियर असतात, त्यांच्यासाठी त्या फील्डमध्ये signal processing जास्त इम्पॉर्टंट ठरतं. पुढची स्किल म्हणजे PCB डिझायनिंग. आता जे hardware मध्ये किंवा स्पेसिफिकली PCB डिझायनिंगमध्ये उतरतात त्यांच्यासाठी तर हे इसेन्शियल आहेच आहे. बट त्याच्या व्यतिरिक्त जे कोणी बाकीचे आहेत एम्बेडेड सिस्टममधले किंवा अजून दुसऱ्या फील्डमधले, त्यांना PCB डिझायनिंग हे माहिती असलं पाहिजे. ॲटलिस्ट त्यांनी स्वतः थोडंसं PCB छोटे मोठे बनवून बघितले पाहिजेत सर्किट काय असतं ते माहिती असलं पाहिजे. मग सर्किटपासून PCB कसे डिझाईन होतात, two layer P C B काय असतं, multi layer P C B काय असतं किंवा single layer P C B काय असतं, हे जे कन्सेप्ट माहिती पाहिजेत आणि प्रॅक्टिकली तुम्ही एखादा करून बघितला तर जास्तच चांगले. नंतर काय आहे पुढची स्किल म्हणजे जी की सगळ्यात इम्पॉर्टंट आहे जर तुम्ही software फील्डमध्ये उतरत असाल इलेक्ट्रॉनिक्सच्या, जसं की embedded systems किंवा I O T engineer म्हणा किंवा अजून डी एस पी इंजिनियर्स म्हणा, तुमची programming लँग्वेजेस चांगले असला पाहिजे. C, C plus plus, Python किंवा मॅटलॅब वगैरे programming करता आलं पाहिजे. सिस्टम डिझाईन करता आली पाहिजे कुठल्याही लँग्वेजमध्ये ज्यात तुम्ही कम्फर्टेबल व्हा. आणि मग मी रेकमेंड करेल की ॲटलिस्ट तुम्ही सीपासून स्टार्ट करता किंवा पायथॉन जे की हायर लेवल लँग्वेज आहे तीसुद्धा चांगलीच आहे. बट ज्यांना कोर कन्सेप्ट शिकायचं आहे, एम्बेडेड लेवलला लोअर लेवलला काम करायचं आहे, त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट लँग्वेज आहे सी. आता जे नेक्स्ट ज्यांना व्ही एल एस आयमध्ये उतरायचं आहे त्यांच्यासाठी व्ही एच डी एल ही लँग्वेज येणं गरजेचं आहे किंवा व्हॅरीलॉग वगैरे फॉर डिझायनिंग डिजिटल सर्किट्स, म्हणजे एच डी एल लँग्वेजेस म्हणतात ह्याला, जे hardware डिस्क्रिप्शन लँग्वेज असती त्यांच्या फील्डसाठी, व्ही एल एस आयच्या फील्डसाठी ह्या लँग्वेजेस येणं गरजेचं आहे. तर त्या लोकांनी ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेतला पाहिजे. नेक्स्ट जी कॉमन स्किल आहे जी सगळ्यांना ऑलमोस्ट युजफुल असते ती म्हणजे मेजरमेंट टेक्निक्स. आपल्याला लॅबोरेटरी इक्विपमेंट किंवा टूल्स असतात जसं की डी एस ओ मल्टीमीटर झाला, फंक्शन जनरेटर झाला किंवा अजून आणखीन काही जे ॲनालायझर्स असतात त्यांना यूज करता आलं पाहिजे. कारण का तुम्ही जेव्हा एखाद्या प्रोजेक्टवर काम करता मोस्ट ऑफ the time हेच टूल आपले वापरले जातात, जे की ब्लूटूथ ॲनालायझर झाला किंवा फंक्शन जनरेटर झाले किंवा ऑसिलोस्कोप झाला, हे मोस्टली कॉमन टूल आहेत. आता या सगळ्या टेक्निकल स्किलसोबत आपल्याला करिअर घडायचं असेल तर सॉफ्ट स्किल असणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. तुमच्याकडे टेक्निकली किती स्ट्रॉंग असून द्या, एखाद्या नवीन व्यक्तीला टेक्निकल लर्न करायला जास्त टाईम नाही लागत. त्याने जर टाईम आणि थोडासा स्टडी केला तर तो टेक्निकल स्किल त्याची स्वतःची इम्प्रूव्ह करू शकतो. बट सॉफ्ट स्किल अशी असते की जी तुमच्या स्वतःच्या कॅरेक्टरला इम्प्रूव्ह करत असते आणि ही जास्त डिफिकल्ट असतं. आणि जे मी पाहिलं आहे मोस्टली इंजिनियर्सला ह्याच्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रीयन इंजिनियरला ह्याच्यामध्ये थोडे लॅकिंग असतात. But not all, but most of the time आपल्याला सॉफ्ट स्किलवर काम करता येत नाही. त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा आपल्याला जे काही टेक्निकली सांगायचं असतं ते सांगता येत नाही किंवा मांडता येत नाही किंवा पटवून देता येत नाही पुढच्याला. तर त्यामध्ये पहिली स्किल आहे ती प्रॉब्लेम सॉल्विंग. या प्रॉब्लेम सॉल्विंगमध्ये काय असतं की कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम तुम्ही engineering मध्ये शिकताच कसे सॉल्व करायचे आणि त्याला आयडेंटिफाय कसे करायचे हे तुम्ही नॉर्मली शिकता. त्याच्यानंतर मेन इम्पॉर्टंट थिंग काय असते की क्रिटिकल थिंकिंग. जेव्हा तुम्ही एखादा प्रोग्राम लिहित असता किंवा एखादा प्रोजेक्टवर काम करत असता, क्रिटिकल थिंकिंग असणं खूप गरजेचं आहे. आता क्रिटिकल थिंकिंग मोस्टली हा वर्ड तुम्ही कॉमनली ऐकलाच असेल, बट शक्यतो त्याच्याबद्दल कोण जास्त सांगत नाही. क्रिटिकल थिंकिंग मी सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर बेसिकली ऑल सिनारिओचं तुम्ही थिंकिंग करणे. जेव्हा तुम्ही एखादा प्रोजेक्ट बनवताय तर तुम्ही ऑल सिनारिओज कन्सिडर केले पाहिजे. जर असं झालं तर असं कसं होईल, असं झालं तर काय होईल, हे झालं तर हे होईल, हे फेल झालं तर कसं हे टॅकल करता येईल, तुमचा कोड तेवढा रोबस्ट आहे का, तुमचं hardware तेवढं रोबस्ट आहे का, अशा गोष्टींना जेव्हा तुम्ही ॲझ्युम करून चालता तर तुम्ही ते डिझाईन तेवढं परफेक्ट बनवता, तुमचा प्रोग्राम तेवढा इफिशियंट असतो. तर ह्याला म्हणतात क्रिटिकल थिंकिंग. नेक्स्ट स्किल आहे क्रिएटिव्हिटी. आता क्रिएटिव्हिटी गरजेची असती इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स प्रोव्हाइड करण्यासाठी. आता माझं पर्सनल ओपिनियन आहे की क्रिएटिव्हिटी शिकता येत नाही, ही असायला लागते. तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्याचा गुड युटिलायझेशन केलं पाहिजे त्यांच्या करिअरमध्ये, आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी ॲटलिस्ट ट्राय केलं पाहिजे की क्रिएटिव्हली कसं थिंक करता येईल एखाद्या गोष्टीमध्ये. त्यानंतरचं इम्पॉर्टंट स्किल कम्युनिकेशन. हे तुम्ही तर ऐकलंच असेल की इफेक्टिव्ह कम्युनिकेशन स्किल असणं गरजेचं आहे, बोथ वर्बल आणि रिटन. कारण का तुम्हाला जेव्हा टीम मेंबरशी कम्युनिकेट करायचं असतं किंवा तुमचे अदर स्टेक होल्डर किंवा अदर टीम मेंबरशी क कम्युनिकेट करायचं असतं, other part of the country किंवा आउट ऑफ the country, तुम्हाला इंग्लिश येणं गरजेचं असतं. तुमचं फ्लुएंट कम्युनिकेशन असलं पाहिजे, तुम्हाला मुद्देसूद मांडता आलं पाहिजे, तुम्हाला ईमेल्स ड्राफ्ट करता आले पाहिजे, तुम्हाला तुमचं जे काही काम आहे ते एक्सप्लेन करता आलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की काम तर खूप चांगलं करतात पण त्याला एक्सप्लेनच करता येत नाही किंवा ते पटवूनच देता येत नाही पुढच्याला, तर त्याचं रॉंग इम्प्रेशन पडतं की हा काही काम करत नाही. सो बेसिकली कम्युनिकेशन स्किल तेवढंच इम्पॉर्टंट आहे. पुढचं म्हणजे टीमवर्क. आता टीमवर्कमध्ये मोस्टली काय होतं, बऱ्याच जणांना असं वाटतं की प्रोजेक्ट जो आपण करतोय किंवा एखाद्या ह्याच्यावर काम करतोय आपण, ही सगळी रिस्पॉन्सिबिलिटी माझी. तर असं नसतं. कंपनीमध्ये किंवा एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये जेव्हा सम ग्रुप ऑफ पीपल सोबत येऊन एखाद्या प्रोजेक्टवर काम करतात तर प्रत्येकाने आपापली रिस्पॉन्सिबिलिटी ते घ्यायची असते आणि ती घेतलेली असते. तर आपलं काम काय आहे आपण ओळखलं पाहिजे आणि आपण आपल्या टीमला कसं सपोर्ट करता येईल आपल्या कामाच्या माध्यमातून हे जमलं पाहिजे. सगळ्याच कामं तुमच्यासाठी आहेत असं नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं एक बाउंड्री ओळखली पाहिजे की इथंपर्यंतचं काम माझं आहे, तेवढं तुम्ही व्यवस्थित केलं पाहिजे. त्याच्या पुढचं कामाचे थिंकिंग तुम्ही करायची गरज नाही आहे. And very important is adaptability. He skill आत्ताच्या काळाला जास्त लागू होते because आत्ताचा टाईम हा डायनॅमिक आहे, खूप फास्ट रॅपिड चेंजेस होत आहेत टेक्निक technology मध्ये किंवा टेक्निकल गोष्टींमध्ये. त्यामुळे आपल्याला खूप अप टू डेट राहावं लागतं की इंडस्ट्रीमध्ये काय ट्रेंड चाललं आहे. तुम्ही जर जुनी technology शिकली असेल तर तुम्हाला पटकन नवीन technology वर रॅम्पअप होऊन त्याच्यामध्ये कसं एक्सपर्टाईज होता येईल ह्याच्यावर विचार केला पाहिजे. किंवा ते तुम्ही ऑफ the time म्हणजे तुमचा ऑफिसचा टाईम सोडून किंवा तुमचा स्टडीचा टाईम सोडून तुम्ही ह्याच्यावर काम केलं पाहिजे. जी लेटेस्ट चाललं आहे आता ट्रेंड्स त्याच्यावर तुम्ही त्याला जर नाही शिकला तर तुम्ही मागं पडणार कुठंतरी आणि ह्याच्यामुळे तुमची डिमांड येत नाही. ज्यांना लेटेस्ट ट्रेंडमध्ये राहता येतं ते नेहमी डिमांडिंग असतात, म्हणजे त्यांची मार्केटमध्ये डिमांड असते, त्यांना लवकर जॉब पण मिळतो आणि त्यांना चांगले पॅकेजेस पण. I hope तुम्हाला सगळ्या स्किल्स समजल्या असतील की कोणत्या टेक्निकल स्किल आणि कोणत्या सॉफ्ट स्किल आपल्याला इसेन्शियल आहेत ॲज अ गुड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरमध्ये करिअर करण्यासाठी. आता ह्याच्यातल्या बऱ्याचशा स्किल ह्या खूप डेप्थमध्ये आहेत, जसं की इलेक् एल microcontroller आणि embedded system, ह्याच्यामध्ये जे जे ज्यांना करिअर करायचं त्यांच्यासाठी ह्याच्यामध्ये अजून डेप्थमध्ये उतरलं पाहिजे. मी माझ्या फॉलोईंग सिरीजमध्ये microcontroller आणि एम्बेडेड सिस्टमसाठीचे अजून व्हिडिओ बनव बनवणार आहे, ज्याच्यामध्ये आपण बेसिकपासून शिकूया की कंट्रोलर आणि एम्बेडेड सिस्टम कशा डिझाईन करा, कंट्रोलरपासून युजिंग कंट्रोलर कसे प्रोजेक्ट्स बनवायचे. तर होप तुम्हाला ह्यातनं भरपूर माहिती मिळाली असेल आणि तुम्हाला एक गायडन्स मिळेल की तुमचं करिअर ह्याच्यामध्ये बनवायचं असेल इलेक्ट्रॉनिक्स engineering मध्ये तर तुम्हाला काय केलं पाहिजे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या engineering मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मदत होत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.